नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हुताशनी पौर्णिमा आहे. ही सगळ्यात मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण हुताशनी पौर्णिमेच्या दिवशीच होळी असते. या दिवशी होळी पेटवली जाते, होळीची पूजा अर्चना केली जाते, काही तोडगे काही उपाय केले जातात, ज्यामुळे आपल्या घरातील बाधा, नकारात्मक शक्ती, संकट, समस्या संपतात, दूर होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असाच एक छोटासा उपाय सांगणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला घरात या ठिकाणी एक कापूर जाळायचा आहे. तोच कापूर जो आपण आरती झाल्यानंतर पूजेमध्ये जाळत असतो. तुम्हाला एक कापूर तुमच्या घरात या ठिकाणी जाळायचा आहे. याने तुमच्या घरातल्या कटकटी, साडेसाती, बाधा, अडचणी, समस्या, संकट, दुःख सगळे काही दूर होतील. फक्त हा कापूर जाळताना तुम्हाला अकरा वेळेस एक मंत्र बोलायचा आहे. आता कापूर कुठे जाळायचा? तर मित्रांनो, तुम्हाला हा कापूर तुमच्या किचनमध्ये जाळायचा आहे, म्हणजे स्वयंपाकघरात. स्वयंपाकघरात एक वाटी घ्या, त्यामध्ये थोडेसे एक चिमूटभर तांदूळ टाका, त्यावर एक वडी कापुराची ठेवा आणि तो कापूर जाळा आणि अकरा वेळेस हा मंत्र बोला. हा मंत्र काही असा आहे, ओम विष्णू प्रियाय नमः, ओम विष्णू प्रियाय नमः. मित्रांनो, या दिवशी विष्णूची मान्यता असते, विष्णूची पूजा केली जाते, म्हणून आपल्याला ओम विष्णू प्रियाय या मंत्राचा जप अकरा वेळेस करायचा आहे. म्हणजे कापूर जाळल्यानंतरच अकरा वेळेस तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे आणि कापूर जळू द्यायचा आहे. हा किचनमध्येच जाळायचा आहे, स्वयंपाकघरातच. आणि संध्याकाळी सात वाजेनंतर किंवा साडेसहा सात वाजेच्या दरम्यान तुम्ही हा कापूर तुमच्या घरात किचनमध्ये जाळू शकता. कापूर तुमच्या घरात स्वयंपाकघरात जाळायला विसरू नका आणि हा मंत्र सुद्धा बोलायला विसरू नका. कटकटी, साडेसाती, अडचणी, समस्या सगळं काही दूर होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.